नमस्कार मित्रमैत्रिणींनो, या थंडीच्या दिवसात ना सगळ्यांना सर्दी खोकला होतो, तर त्यावरती रामबाण उपाय म्हणजे आल्याची गोळी खायची, म्हणजे खोकला अगदी छूमंतर होतो. आणि या आल्याचा फायदाही अगदी या गोळीचा फायदाही आहे. का माहिती का, ज्यांना पचनक्रिया होत नसते, गॅस अपचन होतं, आम्लपित्त होतं, त्याच्यावरती फायदा होतो. तर तुम्हाला मात्र ही गोळी बनवावी लागेल आणि त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे पाहावा लागेल. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर काय करायचं, 200 ग्राम घ्यायचे आलं, स्वच्छ अगदी धुवून घ्या, बऱ्यापैकी माती असते. आणि त्यानंतर ह्याला आपण साली कशा काढायच्या, तर साली काढताना जर तुम्ही पिलरने काढलं तर मात्र त्याचे तुकडेही निघू लागतात, म्हणून चमचा घ्यायचा आणि या पद्धतीने साली काढायच्या. अगदी व्यवस्थित निघतात, काही त्रास होत नाही. अगदी बघा, जर तुम्ही जेव्हा एखाद्या सुरीने पण काढलं ना तर कधी कधी त्याच्यात अगदी तुकडे निघतात, म्हणून अशा पद्धतीने नक्की करा. आता ह्याच पद्धतीने सगळे आलं ना आपण सोलून घ्यायचं, पण मात्र हे साली आहेत ना फेकायच्या नाही. काय करायचं, ह्याला उन्हामध्ये सुकवा. सुकलेलीच अगदी सालं ना तुम्ही चहा बनवताना घालू शकता किंवा त्या साल्यांची पोळी जरी तुम्ही करून ठेवली तरी चालते, जसं तुम्हाला वाटतं तसं, पण मात्र फेकायचं नाही, त्याचाही उपयोग करायचा. आलं सगळं मी सोलून घेतलंय. आता त्याचे आपण तुकडे करायचे. तुकडे करताना आपल्याला थोडेसे पातळशी करायचे, कारण मिक्सरमध्ये घालताना ते वाटले जात नाही, म्हणून त्याला आणखीन एक मी उपाय सांगते तुम्हाला. अगोदर तुम्ही याचे तुकडे करून घ्या, अगदी पातळ पातळ असे करायचे आणि त्यानंतर सगळे अगदी आलं जे आहे ना आपण याच पद्धतीने तुकडे करून घ्यायचे. तर बघा, सगळं आलं मी अगदी व्यवस्थित चिरून घेतलंय, अगदी तुकडे करून ठेवलेले आहेत. आता हे सगळे आपण मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. मिक्सरच्या भांड्यात टाकल्यानंतर वाटताना कधीही ना ते अगदी पूर्ण पेस्ट अशी होत नाही, म्हणून काय करायचं, 3 मोठे चमचे याच्यामध्ये दूध टाकायचं किंवा छोटीशी वाटी, आणि त्याला नंतर अगदी चांगलं वाटून घ्यायचं. दूध टाकताना माझा व्हिडिओ स्किप झाला होता म्हणून माफ करा, पण मात्र तुम्ही नक्की टाकायचं. पेस्ट छान झाली आहे. आता ही पेस्ट बाजूला ठेवूया आणि त्याला आणखीन एक चव देण्यासाठी 7-8 घ्यायचे आपण इथे बदाम, त्याचबरोबर अगदी 7-8 घ्यायचे आपण काजू, किंवा तुम्ही फक्त काजू घ्या किंवा फक्त बदाम घ्या तरी चालेल. अगदी पाववाटी घ्यायचं आपल्याला इथे सुकं खोबरं. सुकं खोबऱ्याऐवजी तुम्हाला जर डेसिकेटेड खोबरं असेल तर तेही चालेल, नाहीतर तुम्हाला खोबरं तर आपल्याला मिळतं सुकं, तेही घेऊ शकता. वाटून घ्यायचं थोडंसं, वाटल्यानंतर त्यात घालायचे अर्धी वाटी मिल्क पावडर. मिल्क पावडर घातल्यानंतर मिक्सरच्या ना त्या मिश्रण जरा थोडंसं खाली तळाला लागतं आपला मिल्क पावडर, म्हणून जरासं चमच्याने फिरवायचं आणि त्यानंतर आपण मिक्सरमधून त्याला अगदी फिरून घ्यायचं, म्हणजे ही पूड छान रेडी येते आणि या मिल्क पावडरने अगदी चव मस्त येते. आता इथे आपण काय करायचं आहे, पॅन घ्यायचं आहे, त्यानंतर 1 चमचा घालायचा आपण याच्यामध्ये तूप, साजूक तूप घालायचे आणि साजूक तूप घातल्यानंतर इथे आपण हे जे मिश्रण आहे ना ते सगळं घालायचं. आता मिश्रण घातल्यानंतर मंद आच करायची आणि छान अशी आपण ह्याला अगदी व्यवस्थित परतत राहायचं.
जसजसं तुम्ही याला परतत राहाल तसतसं हे बरंचसं जवळ येऊ लागतं आणि त्यातलं दूधही सगळं नुसतं आटून जातं. तर बघा, व्यवस्थित छान असं मिश्रण झालेलं आहे. आणि त्यानंतर आपण हे जे बाकीचं मिश्रण आहे ना, जे काजू, बदाम, सुकं खोबरं ते सगळं टाकायचं आणि पुन्हा त्याला परतायचं. या पद्धतीने केल्यामुळे काय होतं माहिती आहे का, एकच फायदा होतो, मुलं कधी आलं आणि गुळाचं जेव्हा आपण करतो गोळी तेव्हा ते कधीही खात नाही, कारण का त्यामध्ये बऱ्यापैकी ते तिखट लागतं. पण अशा पद्धतीने मात्र केलं तर तुमची एकही गोळी खाल्ल्याशिवाय राहणार नाही, सगळीच संपून जाईल. म्हणून नक्की करून बघा. आता हे बोलता बोलता बघा बरंचसं जवळ आलेलं आहे मिश्रण. आता हे मिश्रण अशा पद्धतीने आलं की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे गूळ. इथे अर्धी वाटी मी गूळ टाकणार आहे. जर तुमच्याकडे गूळ एखाद वेळी कधी कधी नसेल तर तुम्ही साखरही टाकू शकता, पण थंडी असल्यामुळे गूळ टाकलं तर जरा फायदेशीर होतो. गूळ टाकायचं तुम्ही एखादी किसणीने करून घ्या किंवा पातळ पातळ असे कापून घ्या. मी कापूनच घेतलं होतं, काही नाही, ते आपणच लगेच वितळेल. जसजसं तुम्ही त्याला ढवळत राहाल मंद आचेवरती 5 मिनिटांनीच अगदी ते व्यवस्थित गूळ वितळला जाईल. पण 5-6 मिनिटं त्याला चांगलं परतत राहायचं आहे, ते जवळ येऊ लागतं. जर तुम्हाला मिश्रण कसं झालं तर कसं कळेल, काय करायचं, तसं तर पॅन सोडू लागला म्हणजे होतं, नसत कळत छोटंसं मिश्रण घ्यायचं, गोळा करायचं. जर गोळा व्यवस्थित झाला म्हणजे मिश्रण परफेक्ट झालंय. पटकन ह्याला काढायचं. काढल्यानंतर याला व्यवस्थित थंड करा. थंड केल्यानंतर हे बऱ्यापैकी चिकट असतं, म्हणून तुमच्याकडे जर साखरेचा पावडर असेल, म्हणजे साखर वाटलेली असेल तर ती घ्यायची, किंवा ती नसेल मिल्क पावडर असेल तर ते घ्यायचं. अगोदर थोडंसं मिश्रण घेऊन त्याला गोळी करायची अशा पद्धतीने आणि त्यानंतर ह्याला साखरेची सगळी पूड लावायची. तर बघा व्यवस्थित आपण लावलंय. आता याच पद्धतीने सगळी गोळी ना आपण आल्याची करून घ्यायची. आणि अशा पद्धतीने केल्यामुळे एकच फायदा होतो की आपण जेव्हा हवाबंद डब्यात जेव्हा ठेवतो तेव्हा एक दुसऱ्याला ते चिटकत नाही आणि ते जास्त वेळ राहणारच नाहीये. खरं तर लगेच सगळेजण खाऊन मोकळे करतील. तर बघा अशाच पद्धतीने मी सगळी अगदी आल्याची गोळी करून ठेवली आहे. आणि या गोळीबरोबर जर थोडंसं दूधही दिलं ना तुम्ही मुलांना किंवा स्वतः तर अगदी खूप फायदा होईल. तर नक्की करून बघा. आल्याची गोळी बनवण्यासाठी काही त्रास नाही आहे, झटपट होणारी रेसिपी आहे. चवीला म्हणाल ना तर या सगळ्या जिन्नसामुळे अगदी चव मस्त येणार आहे आणि मुलं अगदी आवडीने खाणार आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे. शॉर्ट व्हिडिओ मात्र पाहायला विसरायचं नाही. मी तुम्हाला वेगवेगळे शॉर्ट व्हिडिओ देते. पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.